धनंजयजी, माझी कमर दुखून राहिली.
कंबर दुखून राहिली? काहून? असं कोणतं काम केलं तुला भारी वजे ओढले तू कंबर दुखून राहिली? घरचंच तर करतो आता.
खाली झोपल्यामुळं हो, खाली झोपल्यामुळं. खाली तुम्हीच विचार करा, आपण कधी खाली झोपलो का? आणि आता खाली झोपा लागून राहिलं ना, तर अं, पलंग घेऊन येता का एक?
आता पलंग आहे आपला, पलंग आहे, पण आई आणू देणार नाही ना. आईनं वाकरीच नाही आणू दिली, आता पलंग आणू देईन का? आई आणू देणार नाही. आता ऍडजस्ट करा लागेल तुला आता धनुश्री. आता कंबर दुखे का पाय दुखे का मान दुखे काही दुखे, पण ऍडजस्ट करा लागेल. आता पलंग अजून, आता पलंग पलंग आणू का आता अजून इथं?
नाही होत ऍडजस्ट, नाही होत. मग एवढी कमर दुखते ना, मग काम नाही व्हायला पाहत माझ्याकडनं. हो, तर हजार पंधराशे रुपयाचा तर मिळतो, पंधराशे रुपयाचा साधा सुद्धा घेऊन ये जा ना, आपल्यालाच कामी पडते, समोर कामी पडन.
बरं बरं ठीक आहे, घेऊन येईन.
Thank you धनंजयजी. आणि आई मिळाली नाही का? म्हणजे तुमच्याशी भेट नाही झाली का आईची? मी तर घरातच आहे, मी तर बाहेर निघालीच नाही. तुमची झाली असेल ना भेट, तर काय म्हणे?
भेटली होती त्या दिवशी, भेटली होती. जाताना जात होतो मी, आई बी जात होती, भेटली होती, बोललो मी. आईनं पाठ दाखवली मला, बोलत नव्हती, मी तरी जबरदस्ती बोललो तर बोलली मग आई, तुला येवाचा ये म्हणे, नाही येवाचा नको येऊ म्हणे, मला घेणं देणं नाही म्हणे, तुझ्या रस्ते अलग माझ्या रस्ते अलग, अशी म्हणे पप्पा.
असं म्हणे काय की तुले येवाचा ये, मग चलता का? येवाचा आहे मग आपल्याला जायचंच तर आहे ना, चलता का? चला. आज आई दोन दिवस रागावर राग राहणार, रागा रागा राहणार आणि मग प- अगोदरच्या सारखे होऊन जाणार. चलता का मग? चला इथे राहिल्यापेक्षा मग आपल्याला पलंग पण नाही घ्यावा लागणार. हं?
हो तुला येवाचा ये म्हणे, पण मग तुला माहित आहे ना आईच्या मनातलं, आपण गेलं राहिले का मग आई नाही राहणार नाही. हा आई मग तिकडे ठेला आहे तिथं राहीन ना. मग मग काय करता अजून इतकी तिथं इतकी तिथं नसतं का मग आता अजून तिथं जाऊन इथं येऊ मग हसा उडवतो का गावामध्ये आपला? आता इथं हो इथंच राह चुपचाप. आई जेव्हा म्हणन खुशीनं चला आता आपल्या घरी तेव्हा जाऊ, तोपर्यंत इथंच राह, ऍडजस्ट कर. पलंग लागते तुला, पलंग घेऊन येईन मी.
ठीक आहे. आणि आता किती दिवस एकात करू आपण? आ- आपल्याला सेपरेट करायला लागणार ना किचन, की एकातच राहू देऊ का?
बेबी आत्या म्हणन तेव्हा अलग करू आपण, नाही तर मीच म्हणन अजून तर मग आत्याला वाटन का ह्या चुलचुल होते म्हणून अलग करायसाठी. बेबी आत्या जेव्हा म्हणून खुशी नका तुम्ही अलग करा तेव्हा करू आपण.
पण तुम्हाला एक सांगते मी धनंजयजी, बेबी आत्या असं म्हणणारच नाही लाजी खुचीनं. गावगाडा आहे किती झालं तरी बेबी आत्या असं म्हणन, मग ही गोष्ट बाहेर गेली तर मग आईला माहीत झाली तर मग बेबीबाईचीच बद- बेबी आत्याचीच बदनामी होईल ना. तर बेबी आत्या असं कधीच नाही म्हणणार, तुम्हालाच म्हणावं लागणार आहे.
पाहू ना तर जमते तोपर्यंत करून घे आता, आठ दिवस ऍडजस्ट करून घे, पाहू मग आपण. मी स्वतःच म्हणन आत्याले अलग करतो म्हणून, करून घेऊ मग.
ठीक आहे, पण येता येता तेवढा पलंग घेऊन या तुम्ही. हं?
हो आणतो मी पलंग गिंगा आणतो मी. डब्बा बांधला का डब्बा?
हो किचन मध्ये आहे, चला देते.
घेतो घेतो मी घेतो ना जातो.
ठीक आहे मग बांधला आहे डब्बा, घेऊन चालले जा.
भाजीपाला आणायला चालली, भाजीपाला सरला घरचा हिरवा, तर घेऊन येतो म्हणतो बाजारातून.
एकटीच जातो का मग?
नाही, एकटी कायले जाऊ, तिकडे पाहतो ना शांतीले, शांताले तिले घेऊन जातो दोघे जणी. तिले असनच गरज, तिचा सरला असन भाजीपाला. दोघे जणी जातो आणि घेऊन येतो, डटके भाजीपाला घेऊन येतो, आठ दिवस पुरला पाहिजे असा.
आत्या मी घेऊन येईन ना भाजीपाला, तुम्ही काय देत आता, मी घेऊन येईन, मी येता येता.
नाही नाही धनंजय नाही, मी आणतो मी आणतो. तू आता कामाले जाशील काय भाजीपाला कधी घेवाले जाशील? मी आणतो मी आणतो, तू फिकर नको करू, चिंता नको करू, मी आणतो. मी घरीच आहो कधी तशी बी, तर मी शांता संग जातो ना घेऊन येतो भाजीपाला, जसा जसा लागते तसा तसा.
मग पैसे घ्या, किती पाहिजे? हजार पंधराशे?
नाही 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 राहू दे राहू दे, पैसे नको देऊ, मी घेऊन येतो मी घेऊन येतो, पैसे नको देऊ. आता काही एवढा महाग नाही भाजीपाला, स्वस्ताच आहे, घेऊन येतो मी.
आत्या घ्या ना आत्या, घेऊन या ना चांगला भाजीपाला मस्त.
नाही नाही तुझे पैसे नको काढू, तू ठेव तू अंदर तुझे पैसे, मी घेऊन येतो भाजीपाला. ठीक आहे?
बरं चला मग आपल्याच गाडीत सोडून देतो तुम्हाला बाजारात, आणि मग मी तिकडून तिकडे चालला जातो.
नाही नाही बापू नाही, मी शांता संग जातो, एकटी नाही जात. तू जाय तू गाडी घेऊन पटकन, तुले टाइम होत असन, जाय तू. मी आता शांताच्या घरी जाईन, तिले म्हणून चालतं का हो, हा मग जराशी बसन, मग तुले अजून उशीर होईल, तू जाय. आम्ही दोघ्या जणी चालले जातो अर्धी तिकीटनं <laughs> एस टीनं लालपरीनं.
बरं आत्या ठीक आहे.
काही जावं लागते हो शांताबाई? त्या दिवशी आली होती तू सांगाली भेंडी तोडायला चाल जा, भेंडी तोडायला चाल जा, काही जावं लागते, काही तर चाला लागते तर सांगतं खरी?
अं, उद्या उद्या अं, उद्या चाल जाऊ, उद्या उद्या जाऊ.
बरं ठीक आहे, उद्या जाऊ. भेद्रो शांता.
काय म्हणता बेबीबाई?
अव भेद्रो चालतं काय व?
कुठं बापा बेबीबाई, कुठं जावं लागते?
बजारले म्हणतो, बजारले मले हिरवा भाजीपाला आणायचा आहे, तर चालतं काय? तर एकटीच काय जाऊ म्हणली, एकटी गेल्यापेक्षा चालतं का तू संग? चाल चालत असशील तर तुलाही लागत असन हिरवा भाजीपाला, तूही घेजो, मी घेईन. आमाय पण बेबी बाई तुम्ही आत्ता दोन तीन दिवस पहिले तर भाजीपाला आणला होता ना? हो आणला होता, आता पुरत होता मले आठ दिवस, पण आता धनंजय धनश्री आहे ना तर बातच संपला. अमाय बेबीबाई तुमच्यातच खातेत का ते? अलग करून नाही खात? घर दिलं तर दिलं, खाणं पिणं बी काय, पैसे गिसे देते मग खावाचे? हो हो मुन्नी देते ना. आता कालही विचारे आता काही आणू काय भाजीपाला गी लागते काय, मी म्हणली नाही बाबू राहू दे हाय. आजही म्हणे आत्या तू नको आणू, तुम्ही नको आणा मीच आणतो, नाही तर पैसे पंधराशे रुपये काढले होते पैसे द्या. मी म्हटलं राहू दे पैसे गिसे नको देऊ, आणतो मी.
घेऊन घेवायचे बेबीबाई पैसे दिले तर. ह्या टायमामध्ये कोणाला फुकट खाऊ घालणं मोठं महाग पडते, महागाई झाली आहे. हा एका जणाला खावाले किती लागते आणि फुकट चारता का त्याले? तुमचं काय इन्कम आहे एवढं मोठं, तर त्याले बी दोघाले तुम्ही फुकट चारता.
खाऊ दे व, आता राहिलं असतं माय पोरगसून तर खाल्लं नसतं का त्याईनं? रायतीनच किती दिवस बिचारे, रायतीन रायतीन चालले जातीन, नाही तर मग अलग करतीन, स्वतःच म्हणतीन का ते आम्ही अलग करतो म्हणून. नाही म्हणणार बेबी बाई, भेटते आहे तर कायले म्हणतीन ते, त्याचा पैसा वाचन ना, पुरा पगार जसाचा तसा राहीन.
नाही तर बेबीबाई धनंजय तुमची वाट पाहिन का बेबी आत्या म्हणन अलग करा तेव्हा मी अलग करन असं होईल.
आता थांब ना आता बिचारे, आता जमते आले ते, आता आठ आठ पंधरा दिवसानं म्हणून मी त्याईले का जमते तर अलग करा म्हणून. आता थांब ना आता, आताच्या आता काय अलग म्हणू का त्याईले? म्हणून देता बेबी बाई लवकर. हा खाऊ घालणं परवडत नाही कोणाले, पैसा कमावते तुमच्यापेक्षा जास्त तर तो कमावते. हा चार चाकी गाडी आहे खालती त्याच्या, मग अलग करा म्हणा, म्हणून देजा. सरमू नका, भेऊ नका, तुमचं सगळं पोरगं नाही होय. हो जाऊ द्या हो, ते फालतूच्या गोष्टी चालतं काय भेद्रू शांता, चालतं का बजारले? चाल पटकन, चालत अशीन तर चाल ना.
ठीक आहे बेबीबाई येतो, मला लागते म्हणा काही आणतो. ठीक आहे चला. हे कुठं चालले बापा आता? बाजारले जातो म्हणतो थैला घेऊन, हे कुठं निघाली? आई तुम्ही घरी आहा ना? मी नाही, मी घरी नाही, मी मले बाजारले जायचं आहे, मले ते बेबीबाई आली बाजारले चाल म्हणते. तू कुठं चालली थैला घेऊन? काय आहे थैल्यात? आई हे आंबे होय, कांता मावशीला नेऊन देतो म्हणतो चार पाच. काऊन म्हणे काय ते आंबे पाहिजे म्हणून? नाही आई, मावशीने म्हटलं नाही, मीच नेऊन देतो, आपल्या घरी आहे तर नेऊन देतो म्हणतो चार पाच. ह्या बी आमरस गी पना गिना करतीन आंब्याचा, आंब्याची चटणी गिटणी गोड आंबा गी करतीन. नेऊन दे नेऊन दे, मी भाजीपाला आणतो मी. तुला काही पाहिजे काय? काही खावाची इच्छा असेल तर सांग, घेऊन येतो येता येता. मले हो आई, मला खावाची इच्छा आहे. कारले आणजा. कारले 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 खावाची कोणाची इच्छा होते काय व? ते भाजीचं झालं, दुसरं काही सांग. आई कारल्याची चटपटी भाजी खावाची इच्छा होऊन राहिली, मस्त कारले आणजा, मस्त चटपटी भाजी बनवून मी आणि खाईन. बरं ठीक आहे, मी कारले आणतो. दुसरं काही फळ फळ गिड खावाची इच्छा नाही होत का तुई? आणि काही जलेबी चिवडा लाडू काही? दुसरं तुम्ही ते टरबूज घेऊन येता, टरबूज खरबूज ते घेऊन येता मग आणता असता. बर टरबूज कारले आणि बाकी मग मामाताना मी सगळा भाजीपाला घेऊन येतो का? घेऊन या आई मग. आराध्या झोपली आहे, मी बाद जातो कांता मावशीच्या घरी आणि आंबे देऊन येऊन जातो, तोपर्यंत उठत नाही काय ते. हो जाय आणि बात दे घरी ये बात. मी आता थैला घेऊन जातो मी बेबीबाई संग, एकटी घरी आहे ते. बात ये देऊन ना पटकन, नाही तर दे ना आण दे, मी नेऊन देतो दे. जाता जाता देऊन देतो तिच्या घरी आणि येऊन जातो, घेऊन जातो म्हणतो, तिकडूनच चालली जातो मग बाजारा. दे आण दे थैला आण माझ्यासाठी बाजाराचा आणि आण आंबे नेऊन देतो मी. तू काय आता उन्हात जातो बाहेर?
हो आई, घरी एकटीच आराध्या. घ्या नेऊन द्या तुम्ही, नेऊन द्या तुम्ही, मी खायला आणतो.
आली काय? चल.
बेबीबाई
आता काय झालं हो? चालणं चालणं नाही होत काय?
हो ते बेबीबाई, मी हे आंबे कांताले देऊन येतो, तोपर्यंत तुम्ही चला त्या सडकापर्यंत, त्या सडकावर थांबा, मी कांताले आंबे देऊन बात येतो तिथं.
आताच तिले आंबे देणं गरजेचं होतं काय हो कांताले? मग दिली असती तर नाही चाललं असतं काय? मग देती. आता बाजारले निघालो तर बाजारले चाल. आता तिथं जाशीन, तिथं अजून गोष्टी करत बसशीन, मग जाऊ कधी न येऊ कधी? हा मग देतो ते आंबे नेऊन ठेवू अंदर.
गौरी चालली होती घेऊन, मावशीले आंबे देतो म्हणे. मी म्हटलं मी चाललीच बाहेर, तू कायले बाहेर चालली म्हटलं आता एवढ्या उन्हीमध्ये, आराध्या एकटी घरी आहे, उठली गिटली ते मांग निघाले ना इकडेच कुणी इकडे चालली गेली म्हणजे म्हटलं, म्हणून मी म्हटलं मी तर चाललीच, आण दे नेऊन देतो आणि मग तिकडून तिकडे बाजारला चालली नाही म्हणून मी या माहाती घेतले. आता चला ना तुम्ही सडकावर व्हा ना तुम्ही, मी इकून जातो पटकन, कांताले देतो आणि येतो, काही गोष्टी करत थांबत नाही आणि बसत नाही.
असं काय? ये बापा जाय दे मग दे. आता सुनबाईले मोठा लाड येऊन राहिला बापा सासू सासूबाईचा नाही मावस सासूचा.
हो आता गैरसमज दूर झाले ना, आता आता तिलाही समजलं बेबीबाई. त्या दिवशी आराध्याला ताप आला होता तेव्हापासून समजलं तिला गौरीले बी. हा तेव्हापासून वर वर करून राहिली मावशीची. काल बोलावलं होतं घरी, हा भजे बनवले, चहा बनवला तिच्यासाठी. पहिले तर नाही, पहिले नाही समजे ते, आता समजलं तिला, आता करते. आता नेऊन देतो मी हे आंबे पटकन. हं? येतो, चला तुम्ही सडकावर चला पटकन.
चल बापा दे नेऊन.
कांता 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 व ये ना शांताबाई, अंदर ये ना, काहून बाहेरून आवाज देतो, ये ना अंदर ये ना, काय म्हणतात, ये अंदर ये. नाही मी अंदर येत नाही मी कांता, मला घाई आहे, जावाचं आहे मला बाजारले. हे घे, हे आंबे घे, गौरीनं पाठवले तुझ्यासाठी, घे हे घेऊन जाय अंदर घे. गौरीनं पाठवले आंबे? हो, त्या दिवशी तिच्या बापानं थैला भरून आंबे आणून दिले होते ना, त्याच्यातले जे पाच सहा राहिले होते ते बोर झाले खाऊ खाऊ आता, तर तेच आणून देत होती, आणून देऊन राहिली होती, येत होती इकडेच. मी म्हटलं मी बाजारले चालली भाजीपाला आणाले, तर कायले जातं म्हटलं तू उन्हीत, आराध्या एकटीच आहे घरी, दे आण दे मीच नेऊन देतो म्हटलं. तो घे ये घे आंबे, मी चालली बापा बाजारले, ते बेबी बाई वाट पाहत असेल तिकडे सडकावर. <laughs> गौरीनं पाठवले का? दे बापा शांताबाई, मी आवडीनं खाईन मी, मा सुनीनं पाठवले आंबे मासाठी तर. हो घे व बापा, त्या सुनीनं पाठवले बापा तुझ्यासाठी आंबे, घे <laughs> दे. बनवजो मस्त पणा गिना, हे ऊन तपून राहिली ना आंब्याचा पणा, या उन्हामध्ये गरमीले थंडक देते. हो शांताबाई बनवा लागा ना, मा सुनीनं एवढे प्रेमानं दिले तर वाया थोडी जाऊ देईन मी, मस्त पणा बनवून. हो चल जातो मी.
तू हे माय एकच दिले. कंडक्टर बाईनं काय बोलली तुला ऐकू नाही आलं काय? ह्या भाऊचे टोपीवाल्या भाऊचे आणि तुमचे मी एकात पैसे देऊन राहिली म्हणे, पन्नास रुपये दिले, पंचवीस माय आहे त्याच्यात, पंचवीस तोही आहे, दे माय पंचवीस रुपये वापस. पण मला तर ऐकूच नाही आलं का रामलाल भाऊ, का असं कधी म्हटलं त्या बाईनं? त्या बाईनं तर चुपचाप पन्नास रुपये महाती दिले आणि तिच्या सीटवर जाऊन बसली ते. तू तर तिकडे होता मांग, मी तर पुढे होतो, मग तू ना माय एकात कसे दिले का? माझ्याजवळ म्हटलं ना बुवा आपण सीताराम, माझ्याजवळ म्हटलं त्या बाईनं ते पुढच्या वायल्या वायल्या माणसाला देतो म्हणे मी तुमचे पैसे म्हणे, त्याले तुम्ही मागून घेजा म्हणे. मी म्हटलो त्या बाईले, त्याले बी सांगून देजा म्हटलं तुम्ही का माये पैसे तुम्ही त्याच्याजवळ देऊन राहिले म्हणून. हो म्हणे बाबाजी तुम्ही फिकर नको करा म्हणे, मी सांगतो म्हणे. मग असं म्हणून त्याजवळ पैसे दिले ना पन्नास रुपये. हो का रामलाल भाऊ काही बी बोलतो, मला नाही सांगितलं त्या बाईनं पन्नास रुपये पंचवीस द्यायचे होय म्हणून. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, तू मान्य नाही करत, कबूल नाही करत. आपल्या गावची इथपर्यंतचे तिकीट किती रुपये सांग? पंचवीस रुपये. मग तू ना त्या बाईजवळ किती रुपये दिले होते? पन्नासची नोट. मग तुला त्याच्यातून वापस किती पाहिजे? पंचवीस रुपये. मी त्या बाईजवळ पन्नास रुपये दिले, मलाही पंचवीस रुपये पाहिजे होते, त्या बाईजवळ चिल्लर नव्हती, तर दोघा मिळून तिनं पन्नास रुपये दिले, पंचवीस मायनं पंचवीस तू ये. मग तू पन्नास कसा घेऊन राहिला? फुकट आला काय? अगं रामलाल भाऊ ते बाई भुलली, ते ते बाई भुलली, त्या बाईनं भुलून मला पन्नास रुपये दिले, मी चुपचाप घेऊन घेतलो. आपली लक्ष्मी आली आपल्या जवळ तर वापस देवा, मी घेऊन घेतलो चुपचाप. बोलले नाही माय होय पंचवीस रुपये दे, पंचवीस रुपये दे लवकर माय. पंचवीस रुपये काय ते का? अरे बेबीबाई कुठं चालले म्हणतो?
काही नाही, बाजाराले चालली, भाजीपाला आणायचा आहे.
असं असं जा जा जा. सीताराम निष्ठून कुठं राहिला? पंचवीस रुपये दे पहिले.
चला बेबी बाई.
थांब म्हणतो ना सीताराम, पंचवीस रुपये दे पहिले, पंचवीस रुपये दे. कायचे का पंचवीस रुपये? तू तर मागच लागला का? कायचे पंचवीस रुपये? माय होय पुरे पन्नास रुपये. पाय सीताराम तू साध्या मतानं माय पंचवीस रुपये देऊन दे, नाही तर मी असा सराफ देईन ना तुले कधी सुधारशील नाही तू, पैशासाठी हळहळ करशील. नाही नाही बुवा, नाही नाही रामलाल भाऊ, पन्नास रुपये घे तू, पन्नास रुपये घे तू, पण सराफ नको देऊ बा, सराफ नको देऊ. पन्नास रुपये घे आणि आशीर्वाद दे बा. कोणाचा सराफ न मोठा लागते, आपल्याला माहीत पडत नाही, पण सराफ लागून पडते. घे तू पन्नास रुपये घे, पण मला आशीर्वाद दे. आता कसा लाईनवर आला? पहिलेच पंचवीस रुपये देऊन देता साध्या मतानं, तर मी सराफची गोष्टच नाही करत होतो.
हॅलो आई, मग किती वाजता पोहोचले मग काल? बातच गाडी भेटली गौरी, आम्ही सडकीवर आलो आणि गाडी आली. एक दीड दोन घंट्यात आम्ही घरी पोहोचलो. मग घरी आलो, मग बसलो, मग त्या बाबानं चहा गी मांडायला लावला. मग मी थोडा वेळ बसली बसली मी चालली गेली मग बँकेत, आणि मग तुझे बाबा वावरात चालले गेले. हो मग चांगलं झालं आई, बातच गाडी भेटली तर. मग आता कुठे आहे तू? घरी? हो आज आता रविवार आहे तर आज घरी आहो. ठीक आहे आई, मग आता काल बी मग तुम्ही गेले ना तर मावशी होत्या, कांता मावशी होत्या, तर मग मी कांता मावशीले घरीच बोलावलं आणि मग त्याच्यासाठी भजे बनवले, चहा बनवल्या, तर खुश होऊन गेल्या कांता मावशी. आणि आई म्हैसासू बी थोडे थोडे खुश झाले. हो अशी वरवर करत जाय बापा सगळ्याची, आमची बी करत जाय त्याची बी करत जाय, तर सगळे खुश राहते. चांगलं केले.
हो आई चांगली आहे कांता मावशी. ते श्रावण बाहेर चालला गेलता आणि मला तेव्हा बोलते बोलले होते ना त्या, तेव्हापासून मला त्याचा राग आहे. अन आता मग आराध्याला कोण लत मग अजूनच मला राग आहे. पण आता आई त्या दिवशी ताप आला होता आराध्याला. हो सांगे सांगे सांगे, मी चहा पिवायला गेलतो का नाही आम्ही तेव्हा सांगे ते आई. तेव्हा ना चांगलं झालं त्यानं दवाई देऊन दिली पटकन आराध्याले, तिचा बातच ताप उतरला. तर आता समजलं मला का त्या बिबा जीव लावते तर त्या जीव लावते तर आपण बी लावा मग. चांगला आहे बापा गौरी, हा वेळेतच तुला सगळं समजलं आणि सगळी समजदारी आली, गैरसमज दूर झाली. चांगलं आहे, ठीक आहे. कुठे गेली आता तुझी सासू? आराध्या बी आज आता त्या भाजीपाला आणायला गेले आई, माई आई माई सासू भाजीपाला आणायला गेल्या, हिरवा भाजीपाला. आराध्या झोपली आहे. असं काय, बरं गौरी आता किती गरमी होते व, एवढ्या गरमीमध्ये ते साडी घालून राहते बापा. मी पाहिली ना तुला रातभर मलाच कचकच लागे. मी तर तिथं रातभर कशी बशी साडीवर राहिली बापा, घरी आले न मी साडी उतरवली गाऊन घातली. तू राहतच कशी बापा साडीवर, हेच मला समजत नाही एवढ्या गरमीची. काय करू आई आता रावाच लागते मला, मजबुरी आहे. माई सासू घालू देईन काय मला गावना? मी तर कधी नाही घातलं इथं. मी म्हटलंय नाही मा सासूले गावना घालतो का काय म्हणून. आराध्या पोटात होती तेव्हा कुठं घातल्या नाही, घातल्याच नाही. हा ते आपल्या घरी आली होती तेव्हा घातले होते म्या, इथं आल्यावर मग अजून इथं तर साडीच घालायला लागली मी. आता तुझ्या सासूले मी म्हणन का तिले गावना घेऊन द्या तर अजून मावरच भडकन. मी काही म्हणत नाही बापा आता, नाही तर आणून देऊ काय? नाही गडे तुझी सासू अजून बोलन, मी नाही काय म्हणन तुम्ही काऊन आणून द्यायला, तूच म्हणजो आणि घालत जा गावना मस्त. एवढ्या गरमीमध्ये साड्या घालतो बापा रे, कमरेला बांधून ठेवून कसकस नाही लागत का तुला? गरमी नाही होत? कामच कसे सुचते बापा तुला गौरी साडी घालून? आदत पडली आई आता मला, आदत पडली आता. तसं कसकस तर लागते म्हणा, पण काय करू आता, ऍडजस्ट करून घ्या लागते. नाही म्हणजो त्या सासूले म्हणजो, नाही तर जवाई बापूले म्हणजो, जवाई बापूले म्हणजो हा कमी गावना घालतो म्हणा, तर ते ऐकन तर ते मग त्याच्या आईले समजावून सांगते. आई काय बोलतो तू, काय सांगतो तू, गध्या पुढं मला गीता वाचायला सांगतो का तू? एक वेळा माझी सासू तरी मानून जाईन, पण ते जवाई नाही मानत. मग त्या सासूले म्हणजो आता विश्वासात घे त्या सासूले चांगले, आणि म्हणजो मला गरमी होते म्हणा, समजून घेईन तुझी सासू तुले. आताच नाही म्हणत आई आता मी, आता एखादा महिना जाऊ देतो आणि मग म्हणन. ठीक आहे गौरी, चल बापा कपडे धुतो मी आता, हप्ते भराचे पुरे धुवून टाकतो, पुऱ्या साड्या धुवून टाकतो. ठीक आहे आई धुई.
अय शांता शांता हे इकडं शांता.
काऊन बेबी बाई काय झालं तुम्हाला? काऊन अशा अडखडून राहिल्या तुम्ही? अ, कोणी काही म्हटलं का तुम्हाला? अ, काही दिसलं का तुम्हाला? हं?
हो दिसलो शांता.
काय बेबी बाई काय दिसलं तुम्हाला?
ते पाय ते पाय तिकडे मैसून घालते तसे झोलके, ते पाय कसे लटकले आहे. आ घाडे साजरे दिसून राहिले ते.
दिसले ते पायनं पायनं कसे मस्त आहे लटकले झोलके, दिसले?
दिसले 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 बेबीबाई दिसले.
घे ना मग दोनक.
काय याच्यासाठी पण बेबीबाई मी थोडी घालत असतो ते झोलके. <laughs> काय बेबीबाई तुम्ही काय आता मला म्हातारपणी ताल करायला लावण काय? मी कधी नाही घातली बापा ते झोलके. माझी साडीच बरी आहे हो बापा बेबीबाई, साडीच बरी आहे.
आव भेद्रू दातकड काढून राहिली, तुझ्यासाठी नाही म्हणत मी.
मग कोणासाठी घेऊ तर बेबीबाई? तुमच्या भावासाठी? <laughs>
काय शांता भेद्रू जराही दिमाग लावत नाही. मा भावाले काय ते झोलके घालून देशील, काहीतरी बोलत. अव गौरीसाठी घे म्हणतो.
पण गौरी तर नाही घालत बेबीबाई, तिनं माघारी आली ना लग्न झालं तेव्हापासून घातलेच नाही तिनं असे झुलके. ते एखाद्या दिवशी तिचा वाढदिवस राहिला, कोणी कार्यक्रम राहिला तर ड्रेस घालून घेते, पण असे झुलके नाही घातले तिनं, साडीच घालते ते.
तर तू घालाले लावतीले झोलके ते. आता गरमी किती होऊन राहिली, एवढ्या गरमीमध्ये बिचारी पोरगी साडी घालून राहते, साडी घालून स्वयंपाक करते, तिला किती कचकच लागत असन. हम्म अन अजून बाई गरोदर आहे ते, तर तिले चांगले असे झोलके दे ने तिच्यासाठी. आणि मन बाई हेच घाल म्हणा. आता सासून म्हणल्यावर काय घालणार नाही ते? हा तिच्या मनात तर असनच, पण तुले म्हणन कशी ते? म्हणत नाही ते, मान ठेवते तुवा म्हणून घालते साडी मन मारून. मा पोरानं तर स्वतः आणून दिले बापा त्याच्या बायकोले ते झोलके घालाले डिलिव्हरी झाल्यावर, तर ते झोलकेच घालते तवापासून.
हो काय महापोरग तर आणतच नाही हो बेबी बाई, मग त्यानं नाही आणून द्यावा का मग तिने?
त्या पोरग अडू आहे तुझे पोरग, तुझे पोरग गोल्या काय त्याला एवढं समजत नाही. हम्म समजून घेत नाही तू. आता पोरग नाही आणत तर सासू तू तू घेऊन ये, नवरा नाही तर सासू. हा चल घेऊन घे, दोन चार घेऊन घे, जास्त महाग नाही आहे, रस्त्यावर स्वस्ते राहते. दीडशे दीडशे दोनशे दोनशे रुपयात एक एक भेटून जाईल.
मग मला घेवायचेच आहे तर मग हे रस्त्यावरून काय घेऊ बेबी बाई मी? चांगल्या क्वालिटीचे चांगल्या दुकानातून नाही घेऊ मस्त कॉटनचे? कॉटनचं गरमीमध्ये चांगलं राहते, चांगल्या दुकानातूनच घेतो मस्त दोन.
तीनक घेऊन घे, दोन तीनक घेऊन घे, तिसरं असो.
बरं मग पहिले भाजीपाला घेऊन घेवा, तिनं अजून टरबूज बी सांगितलं आणाले, टरबूज खरबूज, तर भाजीपाला टरबूज घे घेऊन घेऊ. मग तिकडून जाता जाता दुकानातून गावना गावना म्हणते त्याला, झोलके म्हणता तुम्ही, गावना गाऊन घेऊन घेऊ आणि घरी मग नाही.
हो चल मग आता पहिले भाजीपाला घेऊन घेऊ चल.
जातो आधी दादा जातो तू तर दे आधी आधी तर जातो मी. आजी बजारले गेली, बजारले मस्त टरबूज टरबूज आणा आजी, मग खाशील ना तू? काय नाही टरबूज. आराध्या हो आले. घे नेऊन ठेव भाजीपाला.
हो आई द्या. आणि याच्यात काय आणलं अजून? याच्यात दोन्ही भाजीपालाच आहे का दोन्ही याच्यात?
हे भाजीपाल्याची थैली नेऊन ठेव आणि इकडे ये, मग सांगतो तुला याच्यात काय आहे.
टरबूज आणलं?
आणलं आणलं, टरबूज बी आणलं.
काय आणलंय तुम्ही?
ये इथं बस आणि पाय काय आणलं ते. घे आता पाय पाय थैलीत काय आणलं.
आई हे तर गाऊन आहे, कोणासाठी आणले?
कोणासाठी आणन? मी घालत असतो काय?
मग कोणासाठी आणले आई? मी बी तर नाही घालत घरी गाऊन.
कसे आहे सांग, आवडलं का तुले?
गाऊन आता एक नंबर आहे आई, प्युअर कॉटन आहे, मस्त आहे, मला लय आवडले.
तू यासाठीच आणल्या, घालत जा. तर गरमीमध्ये साडी घालून राहतो. आ तुझ्यासाठीच आणल्या त्या, घालत जा आता.
खरंच आई, माझ्यासाठी माझ्यासाठी आणले गाऊन?
हो ना हो, तुझ्यासाठी आणल्या. घरात दुसरं कोण आहे? मी ना तुझ्याशिवाय. मी आई एक ना तू आहे, मी घालत नाही, तुझ्यासाठी आणल्या, घालत जा.
खरंच आई लय आनंद झाला मला. मा मनातच होतं आई भली गरमी होय या साडीनं, असं वाटे का काय घालून काय नाही. बरं झालं तुम्ही आण आणले गाऊन. मा मनातलीच गोष्ट होती आई. आई कसं ओळखलं तुम्ही तर मा मनात असं आहे म्हणून?
हा बाजारात गेलो आम्ही बेबीबाई ना मी. बेबीबाईला दिसलं हे दुकान नाही कायचं, तर बेबीबाई म्हणते ते पा झोलके, माई सून घालते तसे झोलके. तर हो म्हणलं, तर बेबीबाई म्हणे घे म्हणे गौरीसाठी बी. तर मग घेतली मी, दुकानातून घेतली. मग रस्त्याहून नाही आणली, बाजारातून, बाजारून नाही, दुकानातून घेतली. चांगल्या चांगल्यातल्या चांगल्यात आहे.
खरंच आई कल्पना घालते आणि धनश्री बी घालते आणि पूनमताई बी घालते.
हो माहित आहे मला, सगळ्याच घालते. आणि पुष्पा ड्रेस घालते, एक तूच साडी घालत. तर बेबीबाईनं म्हटलं तर घेऊन आली. घालत जा आता.
घालू काय आई आता घालू?
नाही आता नको घालू.
मग मग काही घालायचं आता आई? काही घाला लागते, काही घालू मी तर मग?
पहिले कोरे कोरे नको घालू आता हे कपडे. पहिले पाण्यात एक घंटा मुरू टाक आणि पिळून वाळू टाक, मग घाल जो उद्या. उद्यापासून मग रोज आता हे नाईटाच घालत जाई गौना.
हो ठीक आहे आई, मी पाण्यातून फक्त अर्धा घंटा मुरू टाकतो आणि मग वाळू टाकून देतो.
मीठ टाकजो त्याच्यामध्ये, मीठ. कलर गिलर जात असला तर मिठानं कलर जात नाही. मुरू टाका ना तर मीठ टाकून मुरू टाकून द्यावा, कलर नाही जात, कधीच नाही जाईन मग कलर.
ठीक आहे आई, मी मीठ टाकतो पाण्यात आणि मुरू टाकून देतो.